मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा झाल्यानंतर लाडक्या बहिणी आनंदित. प्रत्येक महिन्याला पैसे खात्यावर जमा होणार असल्याने कौटुंबिक आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी मोठी मदत, बहिणीची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे खात्यावर जमा झाल्यानंतर लाडक्या बहिणी आनंदित झालेल्या आहेत. मिरज विधानसभा क्षेत्रातील लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा झाल्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar तसेच पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे महिलांनी आभार मानले आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा क्षेत्रातील लाडक्या बहिणीचे फॉर्म जमा करण्यासाठी मोफत भव्य शिबिर आयोजन केलं होतं. या शिबिराचा लाभ घेऊन हजारोंच्या संख्येनं महिलांनी योजनेचे फॉर्म नोंदणी केली आहे. विवाहित, विधवा, वृद्ध बहिणीच्या खात्यावर पैसे आल्याने कुटुंबातील आर्थिक अडचणीसोबत मुलांचे शिक्षण, नातवांचे शिक्षण याला मोठी मदत झाल्याचं लाडक्या बहिणींनी प्रतिक्रिया देत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच पालकमंत्री यांचे आभार मानले आहेत.
माझं नाव छाया दर्याप्पा खटावकर. आम्ही सुभाषनगरला राहतोय आणि हा फॉर्म भरला आम्ही. पैसे मिळतात नाही कोणाष्टक म्हणाल तर पण मिळालं. मुख्यमंत्री साहेबांनी हे योजना हे करून खूप चांगलं काम केलेलं, कारण की घर बसल्या महिलांना मदत म्हणून हे पैसे त्यांच्या कामाला खूप उपयोगी पडतात. घरगुती काम म्हणा किंवा मुलांचं शिक्षण म्हणा, काय अडचणी असले घरातले तर त्या पैशाने घरातल्या बायका हे हे करू शकतात, हात पसरू शकत नाहीत. दर टायमाला नवऱ्याकडे पैसे मागावे लागतात. आता हे महिन्याला त्यांनी पाठवणार आहेत घरातल्या महिलांना, ते त्यांनी स्वतः खर्च करू शकतात. त्यांना ज्याची गरज आहे ते त्यांनी वापरू शकतात त्यांच्यासाठी त्यांनी. आणि घरात म्हणा किंवा मुलांसाठी म्हणा, कशालाही एक उपयोग करू शकतात या पैशांचा. आणि हे आता भाऊ बीजेच्या टायमाला, भाऊ रक्षाबंधनच्या टायमालाही पैसे मिळालेत. हे एक नाही, मुख्यमंत्रींचे एक मोठं भाऊबीज म्हणून गिफ्ट आलेलं आहे आम्हाला. त्यामुळं खूप खूप धन्यवाद आहे मुख्यमंत्र्यांचं.
बाई लक्ष्मण गायकवाड, मी राहणार सुभाषनगर. आम्ही ऑनलाईन म्हणजे फॉर्म भरलेला होता लाडक्या बहिणीसाठी, म्हणजे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण. पण होतंय की नाही हे विश्वास नव्हता, पण झालं झालं. माझ्या आर्थिक एक अडचण माझी निभावून नेली त्यातून. पण आता महिन्याला मिळणार ह्याचा खूप आनंद आहे आम्हाला, कारण का आमच्या जे
माझं नाव कल्पना श्रीनिवास वडगावकर. मी फॉर्म भरल्यावर मला काळजी वाटत होती की हे पैसे येतात की नाही की, पण मला त्या पैसे आले, माझे 15 ऑगस्ट दिवशीच आले. त्याबद्दल मला आणि माझी भाऊबीजीची ओवाळणी म्हणून मुख्यमंत्र्याची ओवाळणी आली म्हणून मी हे समजते. पण हे पैसे असंच महिन्याभर प्रत्येक महिन्याला माझे मदत होईल असे भावनेने मी ही लई चांगलं झालं माझं. आणि त्याबरोबर माझे पती पण वारून 1 वर्ष झाले, त्यामुळे ही मला लई चांगली मदत झाली हे समजतो मी.
Bureau report, SBN Marathi, Miraj.